3087 विद्यार्थ्यांनी दिली पीएचडी पेट 9ची परीक्षा. सोलापूर विद्यापीठाकडून ऑनलाईन वेब बेस्ड परीक्षा नियोजन यशस्वी. सोलापूर, दिनांक 30. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या पीएचडी प्रवेश पूर्व पेट 9ची परीक्षा 3087 विद्यार्थ्यांनी दिली. विद्यापीठाच्या परीक्षा विभागाकडून प्रथमच ऑनलाईन वेब बेस्ड पद्धतीने ही परीक्षा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी घरी व आपल्या सोयीच्या ठिकाणी बसून यशस्वीपणे ही परीक्षा दिली. 574 विद्यार्थ्यांनी या परीक्षेला गैरहजेरी दर्शवली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्र कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे आणि परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा यशस्वीपणे पार पडली. मंगळवारी सकाळच्या आणि दुपारच्या अशा दोन सत्रात परीक्षा पार पडली. सकाळच्या क्षेत्रात कॉमन तर दुपारच्या सत्रात संबंधित विषयाची परीक्षा पार पडली. विविध अभ्यासक्रम व विषयांच्या 477 जागांसाठी पीएचडी प्रवेश पूर्व पेट 9ची परीक्षा पार पडली. 4200 विद्यार्थ्यांनी यासाठी नोंदणी केली होती. संपूर्ण महाराष्ट्र, देश व परदेशातून बसून देखील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे ही परीक्षा दिली. त्यामुळे संशोधन करणारे विद्यार्थी व अभ्यासकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचे कौतुक केले आहे. तसेच 180 विद्यार्थ्यांवर कारवाई. गैरप्रकार केल्याने त्यांच्यावर बाहेर पडण्याची कारवाई करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा चांगल्या पद्धतीने पार पडली. डॉक्टर श्रीकांत अंधारे, संचालक, परीक्षा व मूल्यमापन मंडळ.
नवनवीन अपडेटसाठी सोलापूर न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.